कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड पन्हाळजे एसटीवरील त्या मद्यधुंद चालकाचे अखेरीस तीन महिन्यासाठी झाले निलंबन. राज्य परिवहन मंडळाने केली कारवाई. चिपळूणमध्ये खळबळजनक प्रकार उघडकीस. कंपनीचे केमिकलयुक्त सांडपाणी उघड्यावरती, नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका. महाड शहरातील चामुंडा साडी सेंटरला आग. दोन तासाने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. आगीमुळे चामुंडा साडी सेंटरचे मोठे नुकसान. आणि हत्तींचा मोर्चा पुन्हा दोडामार्गच्या दिशेने. टस्कर, मादी, दोन पिल्ले यांचा कळप. बागायती उद्ध्वस्त होतील या भीतीच्या छायेखाली शेतकरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. दोन दिवसांपूर्वी खेड एसटी आगारातील चालकाने खेड पन्हाळजे या ग्रामीण भागात जाणाऱ्या एसटी बसवरती मद्यधुंद अवस्थेत तसेच बेदरकारपणे वाहन चालवून प्रवाशांच्या जीविताशी खेळ केल्याप्रकरणी राज्य परिवहन मंडळाच्या खेड आगारातील बस चालक एम ओ हाके या चालकाला अखेरीस निलंबित करण्यात आले आहे. तीन महिन्यांसाठी राज्य परिवहन मंडळाने चालकावरती निलंबनाची कारवाई केली आहे. निलंबनाची कारवाई जरी झाली असली तरी एसटी प्रशासन अशा मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या चालकांच्या हाती एसटी बस व त्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जबाबदारी देतेच कशी, याला जबाबदार कोण असा सवाल देखील नागरिक आणि प्रवासी वर्गातून विचारला जात आहे. चिपळूण तालुक्यातील गाणे खडपोली परिसरातील एका कंपनीने मोठ्या प्रमाणात केमिकलयुक्त सांडपाणी उघड्यावर सोडल्याने स्थानिक जलस्रोत दूषित होत आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालेला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते हे रासायनिक पाणी नाल्यांद्वारे थेट जलस्रोतांमध्ये मिसळत आहे, ज्यामुळे पिण्याचे पाणीही दूषित होण्याची शक्यता आहे. अनेक नागरिकांनी या संदर्भात प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावरती नाराजी व्यक्त केली आहे. या कंपनीवरती तातडीने कारवाई न केल्यास मोठ्या प्रमाणावरती आरोग्यविषयक संकट निर्माण होऊ शकते. महाडमधील चामुंडा साडी सेंटरला रात्री एक वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आग आटोक्यात आणण्यासाठी महाड शहर परिषद अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न केले, परंतु अग्नीने रौद्र रूप धारण केल्यामुळे जवळपास एक तासाने आग नियंत्रणात आली. या आगीमुळे शेजारी असलेल्या दुकानांचे सुद्धा नुकसान झाले आहे, परंतु ही आग कशामुळे लागली ही अद्याप समजलेले नसल्याचे बोलले जात आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे चामुंडा साडी सेंटरचे मोठे नुकसान झाले आहे.
म्हसळा नगरपंचायतीकडून मुख्याधिकारी विठ्ठल राठोड यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत थकीत मालमत्ता कर वसुली मोहीम सुरू केली आहे. यावेळी लाखो रुपयांचा कर थकीत ठेवणाऱ्या शहरातील पाच जणांच्या मालमत्ता नगरपंचायत मार्फत जप्त करण्यात आलेल्या आहेत. पाच जणांचे मालमत्ता बिल थकीत राहिल्यामुळे त्यांच्या मालमत्ता सील करण्यात आलेल्या आहेत. म्हसळा शहरात थकबाकी दरांवरती प्रथमच जप्तीची ही कारवाई झाल्याने शहरातून नगरपंचायतीचे कौतुक होत आहे.
महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ज्या नागरिका नागरिकांची सन चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षाची थकबाकी आहे त्यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी भरावी व नगरपालिकेस सहकार्य करावे. जर एकतीस मार्चपूर्वी न भरल्यास त्याच्या त्या मालमत्ताधारकावर शासनाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
कुणाल कामराच्या गाण्याने सध्या राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच धुमाकूळ घातलेली आहे. या विषयामध्ये आता भास्कर जाधव यांनी देखील उडी घातली आहे. कुणाल कामराने फक्त टोपी फेकली, त्यामध्ये तुम्हाला डोके घालायची काय गरज, असा थेट सवाल भास्कर जाधवांनी विरोधकांना विचारला आहे.
आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. कंगना राणावत या बोलल्या होत्या, त्याबद्दल तत्कालीन सरकारनं जी भूमिका घेतली होती त्या संदर्भामध्ये विद्यमान सरकारचं मत काय आहे आणि कुणाल कामराबद्दल त्या सरकारचं विद्यमान सत्ताधीशांचं मत कसं वेगळं आहे आणि म्हणून मतांमध्ये कसा विरोधाभास आहे. आपल्या बाजूला असेल तर त्या त्यावेळेला त्याच्यावर कायद्याचा बाडगा उजा उभारायचा आणि आपल्या विरोधातला असेल तर त्यावेळेला मात्र त्याला तत्व आणि निष्ठा शिकवायच्या. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांची ही दुहेरी भूमिका आहे या निमित्तानं महाराष्ट्राच्या समोर येते. पण आपण बघितलं असाल, कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य केलं त्याला जगभरातून समर्थन मिळतंय, त्याला जगभरातून लोक त्याचा सपोर्ट करतायत. माझी तर माहिती अशी आहे, ती चुकीची आहे की बरोबर आहे मला माहित नाही, परंतु माहिती अशी आहे की कुणाल कामराला काही लोकांनी ऑफिशियल त्यांचं जे काय हॉटेल किंवा स्टुडिओ तोडला तो पुन्हा उभा करण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत देखील केलेली अशी माझी माहिती आहे. त्यांनी फक्त टोपी फेकली, त्यांनी कोणाचं नाव नाही घेतलं <clears throat> आणि कुणी त्या, त्याच्यासमोर डोक्या त्या टोपीसमोर आपलं डोकं पुढं करायचं ह्यांना गरजच काय होती आणि म्हणून ते केलं ह्यांनी.
गेले काही दिवस घाटमाथ्यावरती फिरत असलेल्या हत्तींनी आपला मोर्चा पुन्हा एकदा दोडामार्ग तालुक्याच्या दिशेने वळवला आहे. टस्कर, मादी व दोन पिल्ले असा कळप दोडामार्ग तालुक्याच्या शिरवली येथील धरण परिसरात दृष्टीस पडलाय. त्यामुळे येथे हत्तींचा कळप स्थिरावला तर आपल्या बागायती उद्ध्वस्त होतील या भीतीच्या छायेखाली शेतकरी आहेत.
ऐन मासळी हंगामात उत्तरेकडील वाऱ्यांचा जोर वाढल्याने मासेमारीला सध्या ब्रेक लागला आहे. त्यामुळे मच्छीमारांचेही मोठे नुकसान झाले आहे. उत्तरेकडील जोरदार वाऱ्यामुळे मासेमारीला गेलेल्या मच्छीमारांना मासळी मिळालेली नाहीये. ऐन हंगामात मासळी न मिळाल्याने मच्छीमारी अडचणीत आली आहे. रामनवमीनंतर पुढील सहा एप्रिलपर्यंत मासळी मिळेल अशी आशा मच्छीमारांना आहे. राज्यस्तरावरती नागपूर येथे बावीस व तेवीस मार्च रोजी झालेल्या दिव्यांग क्रीडा स्पर्धेमध्ये शंभर मीटर धावणे मोठा गट या स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाकाळे येथील इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी कुमारी तन्वी सहदेव चव्हाण हिने तृतीय क्रमांक मिळवलाय. याबद्दल आज तिची गावामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली व तिचे अभिनंदन करण्यात आले. तिच्या या यशाबद्दल गावामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. पनवेल महापालिकेने देशातील पहिली महापालिका म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणामुळे रेबीजमुक्त शहर बनवण्यास मदत होणार असून चाळीस टक्के भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या सर्वेक्षणाच्या अहवालानंतर महापालिकेने श्वान व मांजरांच्या लसीकरण आणि निर्बीजीकरणासाठी पुढचे पाऊल उचलले आहे.
पनवेल महानगरपालिकेने भटके कुत्रे आणि भटक्या मांजरी यांचं एक सर्वेक्षण नुकतंच पूर्ण केलं आहे. मुळामध्ये हे भटके जनावरांबाबतीमध्ये प्राणीप्रेमी संघटना, प्राणीप्रेमी नागरिक आणि इतर नागरिक यांचा थोडासा याच्यामध्ये मतमतांतर असल्याने मुळामध्ये ह्या प्राण्यांचं एक सूक्ष्म नियोजन करणे आणि केंद्र सरकारचा रेबीज मुक्त भारत या अभियानांत अभियानाअंतर्गत रेबीज मुक्त पनवेल करणे ह्या खरं सर्वेक्षणाचा प्रमुख उद्देश होता. या यामध्ये आपण शहराचे एकशे पंच्याण्णव विविध भाग करून त्याच्यामध्ये प्रभागनिहाय आपण तीन दिवस सर्वेक्षण करून ए आयच्या माध्यमाने सायंटिफिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भटक्या कुत्र्यांची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला ह्या एकशे पंच्याण्णव भागामध्ये कुठल्या भागामध्ये किती भटके कुत्रे आहेत याचं एक आपल्याला आकडेवारी कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा पुढील सर्वेक्षण पाच वर्षांनी करण्यात येईल त्यावेळेस आपल्याला आत्ताचं सर्वेक्षणामध्ये आढळलेली संख्या, पाच वर्षानंतरची आढळलेली संख्या याचा एकत्रित डेटा उपलब्ध होईल. आणि आत्ता आपण जे निर्बीजीकरण मोठ्या प्रमाणात करत आहोत, आता ह्या सर्वेक्षणामध्येच एक सांगण्यात चांगली गोष्ट अशी वाटते की गेल्या आठ वर्षांपासून महानगरपालिका जे निर्बीजीकरण करत आहे, तर या सर्वेक्षणामध्ये एक चांगली गोष्ट अशी आढळून आली की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पपीज जे आपण लहान पिल्लं म्हणतो आणि यंग डॉग्स म्हणजे आपण ते तरुण कुत्रे म्हणतो यांची संख्या दहा टक्क्याच्या आतमध्ये आहे. याचा अर्थ निर्बीजीकरणाचे दृश्य परिणाम आता आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि आता आपल्याला निर्बीजीकरण न झालेले जे संख्या आहे ते संख्या फोकस करून त्याच्यावरती आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करता येणार आहे.
मुळामध्ये भटके कुत्रे जे आहेत किंवा भटके मांजर जे आहेत, आता हे जे आपले समाजातील घटक आहेत आहे त्यांना त्रास न होणे आणि यांच्याकडून नागरिकांना उपद्रव न होणे याचा एक समन्वय साधण्याचा हा एक पालिकेचा प्रयत्न आहे आणि यासाठी केलेले सर्वेक्षण आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये भटक्या कुत्र्यांची साधारण एकोणीस हजार इतकी संख्या आढळली आणि त्याच्यामध्ये आपल्याला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे चव्वेचाळीस टक्के निर्बीजीकरण झालेले भटके कुत्रे आढळले. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे याच्यामध्ये पपीज आणि यंग ॲडल्ट यंगची संख्या कमी असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला ही निर्बीजीकरणाचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसतील. प्रा प्राण्यांसाठी पनवेल महानगरपालिका पहिल्यापासून प्रयत्नशील आहे. आपली महापालिका जशी स्थापन झाली, स्थापन झाल्यापासून तत्कालीन आयुक्त महोदयांनी, उपायुक्त महोदयांनी देखील विविध निर्णय घेऊन आपण वेगवेगळी कामगिरी करत आहोत. याच्यामध्ये आता पुढील टप्पा असणार आहे की प्राण्यांसाठी दवाखान्यांची सोय करणे. परंतु एका ठिकाणी दवाखान्याची सोय केल्यानंतर इतर नागरिकांना त्यांना त्यांचे श्वान असतील किंवा आसपासचे भटके कुत्रे त्यांना वाहतूक करून त्या ठिकाणी आणावं लागतं. याचा विचार करून आपण शहरामध्ये दोन फिरते दवाखाने सुरू करत आहोत. त्याची आता प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढील आठ ते दहा दिवसामध्ये फिरते दवाखाने सुरू होतील. यामध्ये प्रभागनिहाय वार आणि वेळ निश्चित करून त्या ठिकाणी ते वाहन उपलब्ध असेल, त्या भागातील पाळीव प्राणी आणि जे आजारी भटके प्राणी असेल त्यांच्यावरती उपचार करण्यात येतील.
आमदार विक्रांत पाटील यांनी नैना प्रकल्प व त्यातील अडचणी संदर्भात विधान भवनात लक्षवेधी मांडून सरकारचे लक्ष वेधून घेतल्यानंतर या विषयाची तातडीने विशेष बैठक लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार पनवेल उरणमधील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न घेऊन नगर विकास राज्यमंत्री श्रीमती मधुराताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सिडको प्रशासनाची एक महत्त्वपूर्ण बैठक सिडको निर्मल भवन मुंबई येथे पार पडली. या बैठकीदरम्यान ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या बाधित घरांना नियमित करणे, शेतकऱ्यांच्या मूळ घरावर आरेखित केले गेलेले इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट तथा शेतकऱ्यांच्या घरावर टाकलेली गेलेली गार्डन, ओपन स्पेस व इतर आरक्षणे याबाबत आरक्षण इतरत्र हलवण्यासंदर्भात बदल करून तातडीने निर्णय घेणे आदी महत्त्वाचे विषय आमदार विक्रांत पाटील यांनी समोर आणून विस्तृत चर्चा करण्यात आली. सिडको प्रशासनाने प्रश्न सोडवण्यासंदर्भात मंत्री महोदयांसमोर सकारात्मक भूमिका दिली आहे.
पनवेल उरण तालुक्यातल्या शेतकरी आणि ग्रामस्थांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे नैना प्रकल्पातल्या अडचणी. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नैनाचा विषय त्या ठिकाणी मांडला गेला. लक्षवेधीच्या स्वरूपाने तो विषय मांडण्याचा मी प्रयत्न केला. सरकारचं लक्ष याकडे वेधून घेतलं आणि या प्रकल्पातल्या एकंदरीत त्रुटी काय आहेत, शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या भावना काय आहेत आणि त्यांना आर्थिक अडचणीत आणण्याचं काम कशा पद्धतीनं झालंय हा विषय त्या ठिकाणी मांडला गेला. आणि यामध्ये सकारात्मक भूमिका सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि ह्याची पाठपुराव्याची तातडीची बैठक आज त्या ठिकाणी सिडकोच्या अधिकाऱ्यांबरोबर सन्माननीय मंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली आणि त्यामध्ये या सगळ्या विषयांची चर्चा करण्यात आली की आमच्या शेतकऱ्यांच्या घरावरती इतर कोणाचे तरी चाळीस टक्के प्लॉट टाकण्याचं काम त्या ठिकाणी झालंय. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरांवरती अम्युनिटीचे प्लॉट किंवा गार्डनचे ग्रीन स्पेसेस प्लॉट हे त्या ठिकाणी टाकले गेलेत. जे प्रकल्प जे जी घरं त्या ठिकाणी प्रकल्पातून टीपीएस मधून वगळली गेली आहेत त्यांच्या त्या ठिकाणी बांधकामांना नियमित करण्याचा प्रश्न आहे. त्याला युडीसीपीआर मधल्या कंजेस्टेड एरियासाठीच्या तरतुदी लागू झाल्या पाहिजेत यासाठीची माझी मागणी असेल किंवा पुनर्विकासाबाबत त्या ठिकाणी एफ एस आय वाढवून द्यायचा विषय असेल, नियोजनातल्या अनेक चुका असतील, शेतकऱ्यांच्या घरांना रस्त्यात जाणाऱ्या विषय घरांना त्या ठिकाणी मोबदला देण्याच्या विषयामध्ये सिडकोचं धोरण काय, अशा अनेक विषयामध्ये विस्तृत चर्चा झाली आणि सकारात्मक त्या ठिकाणी उत्तरं या सिडको प्रशासनाकडनं आलेली आहेत. त्यामुळे बैठक ही पॉझिटिव्ह झाली आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या भावना, त्यांचे प्रश्न हे पूर्णपणे सुटण्यासाठी याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करू. आजची बैठक ही नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खूप सकारात्मक झाली आणि त्यामुळे मला वाटतं की एक चांगली सुरुवात या माध्यमातून झाली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवून किंवा त्या भागातले असलेले खरेदी विक्रीचे रजिस्ट्रेशनचे विषय जे थांबले ते त्या ठिकाणी सुरू करण्याच्या संदर्भात चांगले निर्णय काय करता येतील यासाठी सातत्याने मी पाठपुरावा करणार.
नाशिकवरून मुंबईच्या दिशेने एक मालवाहतूक आयशर टेम्पो जात असताना गाडीच्या पुढील भागाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. प्रसंगावधान दाखवत चालकाने गाडीच्या बाहेर उडी मारल्याने त्याचा जीव थोडक्यात बचावलाय. आग लागल्याची माहिती मिळताच खर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी शिवकुमार जाधव व स्टाफ, महामार्ग पोलीस व जीवरक्षक टीम यांनी घटनास्थळी जाऊन प्रायव्हेट पाण्याचा टंकर टँकर बोलावून आग विझवली आहे. गाडी चालक हा स्वतः मालक असल्याने स्वतःची गाडी डोळ्यासमोर पेटलेली पाहून तो घाबरला आणि त्याची तब्येत अस्वस्थ झाली. त्याला जीवरक्षक टीम सदस्यांच्या मदतीने खर्डी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. नार्को कोऑर्डिनेशन यंत्रणेच्या जिल्हास्तरीय समितीची बैठक आज झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांसह अनेक मान्यवर अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विभागनीय सविस्तर आढावा घेतला. अंमली पदार्थ विरोधी कस्टम, उत्पादन शुल्क, कोस्ट गार्ड, पोलीस आदींनी समुद्रकिनारी गस्त घालून तपासणी करावी, जेटींवर येणाऱ्या परदेशी नौकांवर तपासणी करावी, व्यसनमुक्ती केंद्रांचा प्रस्ताव करा असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिलेत.
खेड तालुक्यातील लवेल येथील ज्ञान विकास विद्यामंदिर इंग्लिश मीडियम हायस्कूल व doctor M R Shinge junior college लवेलमध्ये रंगोत्सव आंतरराष्ट्रीय सेलिब्रेशन मुंबई या संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता पहिली ते बारावी गटातील पाच विद्यार्थ्यांना मेडल्स प्राप्त झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या ट्रॉफीज देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सर्व मार्गदर्शक शिक्षकांचे आभार मानले आहेत. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा सीईओ डॉक्टर मधुकर शिंगे, प्राचार्य श्री एच एम पवार सर तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन केले.